शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टर तंत्रज्ञानामध्ये हिरवळीच्या खताला आपण अनन्यसाधारण महत्त्व देतो. ताक किंवा धेंच्या उन्हाळ्याच्या काळात केलाच पाहिजे. पण बऱ्याच शेतकऱ्यांची चूक काय होते बघा, हे आता तुम्हाला क्षेत्र दिसतंय, त्याच्यामध्ये मला वाटतं तागाचं पीक घेतलंय आणि एका बाजूने नांगरट करून ट्राय केलाय. इकडच्या बाजूला या, इथं काय केलंय बघा, इथं ते नांगरट व्यवस्थित होईना म्हणून मला वाटतंय परत ट्रॅक्टर साहाय्यानं रोटावेटर चालू रोटावेटर चालवायचा प्रयत्न केलाय. पण किती दिवस झाला असेल ह्याला करून बघा, चार पाच दिवस सगळं वाळून गेलं. फायदा काय झाला ह्या पिकाला, जमिनीला काहीच नाही ह्या पिकाचा फायदा झाला. तुम्ही जर बघितलं तर हे बघा कडक वाळून गेलंय. आपलं उद्देश काय आहे, हिरवळीचं खत कशासाठी करायचं, हे हिरवं असतानाच मातीमध्ये गाडलं गेलं पाहिजे खाली मातीच्या. म्हणून रोटावेटर मारायचा, रोटावेटर मारल्यानंतर लगेच मागं पलटी घालायची आणि पलटी घालून नांगरट शेताची करून टाकायची. आता कंडिशन बघा, हे पूर्ण वाळून गेलं. ह्याचा फायदा पिकाला शेताला काय होणार आहे का, काय होत नाही. त्यामुळं ह्या छोट्या छोट्या चुका शेतकरी हिरवळीचं खत करताना करतात, ते त्या करू नका. पूर्णपणे मातीच्या आडच आपल्याला हे ताग गेला पाहिजे हिरवा असतानाच, ह्याच्यावर लक्ष द्यायचं. धन्यवाद.